मी ते म्हणतो काहीतरी ताकद आहे, ताकद आहे. <laughs> बघू शकता मित्रांनो, खतरनाक खतरनाक. अरे बघा मित्रांनो, अशा टाईपचं फीडर आहे. एक शिशा लावला आपण, दोन पॉपअप आहे, दोन्ही लाल कलरचे आहेत मित्रांनो. लालवरती जास्त चांगला रिझल्ट आहे. हा आपला फीडरचा चारा एकदम चांगल्या प्रकारे सुटसुटीत भुरभुरी झालेला आहे, पाहू शकता. हा आपण चांगल्या प्रकारे फीडरमध्ये भरून घेणार आहे. हे आपले हुक आहेत दोन, जे की आपण
टाक सरळ जाता. हा.
चांगल्या प्रकारे पडलाय मित्रांनो. आता याला आपण ड्रॅगवरती घेऊया.
काहीतरी लय जबरदस्त आहे. इकडे घेऊ का?
खाली जा.
इथंच ना?
चपाती आहे का?
हा.
मांगोर. दाबो कोपऱ्याने आण त्याला.
हो नाही, सुपरनिस करो हुए.
सपरनीस आहे, सपरनीस आहे, सपरनीस. ए, त्यात अडकू नको देऊ, अडकू नको देऊ त्यात.
हो झोरी झोरी.
अरे ज्याला लो ज्याला.
सपरनिस
सपरनीस आहे.
ड्रॅगवर ठेवू का?
हम्म.
हा हा हा.
सपरनीस आहे. कर टाईट कर जरा थोडीशी. गांडवामध्ये फसू नको देऊ हा खाली.
खतरनाक साईज आहे.
घे रेलिंग, रेलिंग आण, आण रेलिंग. बस, व्हेरी गुड.
यास, ये. मी ते म्हणतो काहीतरी ताकद आहे, ताकदी आहे. <laughs> बघू शकता मित्रांनो, खतरनाक खतरनाक, अरे खतरनाक साईज आहे.
खा के बैठ रहा है ये. नहीं नहीं, मैं ड्रैग कर टाइट करके आया था तो थोड़ा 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 मेरे को लगा कसा अटक गया करके.
कुठं बसला बघा गळ, त्या एका गळवर आलाय.
गळ काढ पाहिला, दुसरे गळ लागून घ्यायच्यात.
इसको बोलते क्वालिटी, क्वालिटी. खतरनाक साईज आहे मित्रांनो.
वरती कर थोडं. बस.
कमीत कमी 3 किलोच्या असेल मित्रांनो, 3 ते 3.5 किलोची सपरनीस आहे. एक नंबर.
लाल पर्रा.
लाल पर्रा.
परत काहीतरी चांगला साईज आहे.
खाली जा, खाली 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 जा.
अहो, जोर लावतोय ह्यो. काय काय हा.
सपरनेसच आहे हा बी. सपरनीस सपरनीस चपाती सपरनीस बसायला लागले.
आहाहाहा. बघू शकता मित्रांनो, खतरनाक ताकद देतोय. चांगला साईज आहे, खूप चांगला आहे.
ए, रवे रवे लग रहा है मेरे को, लग रहा है रव रव हो सकता है शायद.
काय भाई, खतरनाक ताकद देतोय मित्रांनो. ज्वारी लेके आ जाओ. नाही, रोहू वाटतोय मला पण.
घे घे, रिलिंग कर. जास्त तिकडे नको घुसून देऊ.
रोहू नहीं, वो लाइन पतला है ना, आराम से. हाँ, इसीलिए तो धीरे धीरे कर रहे हैं ना. वो ताकत बहुत गंदा लगा रहा है.
हे मांगो रे, मांगो रे. चल घे, चल, काय ना हरकत. चल घे रिलिंग आता पटापटा. दाव एका साईडला त्याला.
ताकद ताकद लावतो ना. हा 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 हा, हो का ना, हो का, धक्के कसले मारायला लागले.
रेलिंग कर की, रेलिंग कर ना पटापटा. तिथं अडकत आहे तिथं. हे मोठा हे काय म्हणतात आपलं लाकूड आहे तिथं. घे, वड की जोरात. रेलिंग करून वड की थोडा. घुसाडो, चलो जा रहे में. लो उसको पीछे से लो.
दानव लगा है गाइस. काय साईज आहे मित्रांनो.
हम्म, हम्म. हम्म.
खतरनाक साईज दानव लागलेला आहे, पाहू शकता.
हम्म. हम्म.
गळ्यातून निघालाय का?
आपण कमीत कमी 4 किलोचा मांगूर पकडलेला आहे. चपातीवर हुक झाला मित्रांनो. काही अपेक्षा पण नव्हती की अशा पद्धतीने हुक होईल. खतरनाक साईज आहे.